नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ashokpawar तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे science by ashok pawar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आपलं सामान्य विज्ञानचं M P S C vidnyan नावाचं पुस्तक उपलब्ध झालेलं आहे. त्याच पुस्तकाच्या वर्णनासाठी मी या ठिकाणी थांबलेलो आहे तुमच्यासमोर. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाची मांडणी करत असताना चार सेक्शनमध्ये पुस्तकाला डिवाइड करण्यात आलेला आहे. पहिला सेक्शन आहे झुलॉजीचा, दुसरा सेक्शन आहे बॉटनीचा, तिसरा सेक्शन आहे फिजिक्स आणि चौथा सेक्शन आहे केमिस्ट्री. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाची मांडणी करत असताना सगळ्यात पहिल्यांदा मुलांना पुस्तकात काय वाचायचं कमी प्रमाणात आणि काय जास्त प्रमाणात वाचायचं हे समजावं म्हणून चारही सेक्शनच्या अगोदर आतापर्यंत दोन हजार तेरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत आयोगाने विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण यांनी काय स्ट्रक्चर दिलेलं आहे की कोणत्या प्रकरणावर कोणत्या वर्षी कोणत्या एक्झामला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एवढे दिवस मुलांना प्रॉब्लेम काय जात होतो विद्यार्थी मित्रांनो, की पुस्तक हा पॅराग्राफ टाईप असल्यामुळं, जसं की न्यूजपेपरचा कंटेंट असतो त्या टाईप असल्यामुळं मुलांना तो कंटेंट शोधून काढावं लागत होतं. तर आपल्या पुस्तकामध्ये तसल्या प्रकारचा कंटेंट शोधून काढायची गरज नाहीये, कारण पुस्तकामध्ये असणाऱ्या कंटेंटला टोटली डिवाइड करून देण्यात आलंय, जेणेकरून की मुलांना ते समजण्यास सोपं जाईल. जसं उदाहरणामध्ये जर आपण बायोलॉजीचा पार्ट बघितलं तर त्याच्यामध्ये तसंच आहे, फिजिक्समध्ये पण तसंच आहे, केमिस्ट्रीमध्ये पण तसंच आहे. आता जर बघितलं तर आपण पहिल्या सेक्शनकडे वळूया, ज्यामध्ये बायोलॉजीचा पार्ट आहे. बायोलॉजीमध्ये दोन सेक्शन आहे, झुलॉजी आणि बॉटनी. झुलॉजीचा जर विचार केलो तर पहिला सेक्शन चालू सुरू होतो तो म्हणजे मानवी शरीरापासून, आणि मानवी शरीरामध्ये आपल्या वेगवेगळ्या संस्था आहेत. या संस्थांचा जर विचार केला तर सर्व संस्थेवर आयोग रेग्युलर पॅटर्नमध्ये प्रश्न विचारताना दिसत नाही मित्रांनो. तर ज्या संस्थेवर आयोग रेग्युलर पॅटर्नमध्ये प्रश्न विचारतंय त्या संस्थांचं विश्लेषण पुस्तकामध्ये व्यवस्थित डिटेल करण्यात आलेले आहे आणि मुलांना लक्षात याव्यासाठी जास्तीत जास्त त्यांच्यामध्ये चार्टचा वापर करण्यात आलाय. जसं तुम्ही पचन संस्थेमध्ये बघा, रक्ताभिसरण संस्थेमध्ये बघा, उत्सर्जन संस्थेमध्ये बघा. जसं की रासायनिक रासायनिक समन्वय हा पार्ट जर तुम्ही बघितलं, केमिकल कोऑर्डिनेशन नावाचा, राज्यसेवेसाठी त्याच्यावर प्रश्नांची संख्या जास्त आहे, कंबाईनला पण प्रश्न अधूनमधून येत राहतात. तर यामध्ये मांडणी करत असताना हार्मोन्सवर प्रश्न विचारले जातात, म्हणून ग्रंथी, हार्मोन्स आणि त्याचं कार्य हे तोडून दिलेलं आहे, जेणेकरून की तुम्हाला कंटेंटमधून त्या नोट्स वेगळ्या काढायची गरज पडणार नाही. आणि मल्टी कलरचा वापर करण्यात आले, जो कलर इमेजसाठी वापरले तोच कलर त्या पॉइंटला दाखवण्यासाठी वापरले, बॅकग्राऊंडला वापरले. का? कारण की तो तुमचं माइंडसेट तयार व्हावं पुस्तक वाचत असताना म्हणून. म्हणजे एवढ्या बारकाई गोष्टीपासून काय आहे विचार केला गेलेला आहे.
पुढे जर गेलो आपण मित्रांनो सेल नावाच्या टॉपिकमध्ये, त्याच्यामध्ये डी एन ए आणि आर एन एवर प्रश्नांची संख्या आहे. त्यानंतर पेशीचे वेगवेगळ्या अंगकावर आहे. जसं आयोगाने प्रश्न विचारला होता आवरण नसणारा अंगक कोणता, यासाठी मी ते सगळं डायग्रामच्या स्वरूपात मांडून दिले तुम्हाला की आवरण नसणारे अंगक कोणते, एकेरी कोणते, दुहेरी कोणते. तर हे मी ओळखलोय की आयोगाला नेमकं काय अपेक्षा येणाऱ्या काळात. मग जर आवरण नसणारे विचारलं असेल तर येणाऱ्या काळात एकेरी आवरण असणारे पेशीचे अंगके, दुहेरी आवरण असणारे पेशीचे अंगके विचारतील. यासाठी मी ते चार्टच्या स्वरूपात, ट्री डायग्रामच्या स्वरूपात मांडलो का, कारण की मुलांचा तो प्रश्न चुकता कामा नये. यानंतर जर आपण पुढे गेलो, राज्यसेवेसाठी बायोटेक्नॉलॉजीचा पार्ट कव्हर केलेला आहे, जे राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेला काय प्रश्न विचारले जातात, मायक्रो ऑर्गॅनिझमवर प्रश्न विचारले जातात, सूक्ष्मजीवांचं, तो पण पार्ट आपण कव्हर केलो, ज्याचा वापर डेली लाईफमध्ये होत असतो. यानंतर पुढे जर गेलो तर काय सजीवांचं वर्गीकरण लागतो, जो आयोगाचं फेवरेट टॉपिक आहे, जे आयोगाला कधीच त्या टॉपिकला सोडावंसं वाटत नाही. त्या टॉपिकची मांडणी करत असताना युनिक मांडणी आहे मित्रांनो. वर्गीकरणामध्ये जो पहिलं सेक्शन चालू होतो सजीवांच्या वर्गीकरणामध्ये, तो सायंटिस्ट मित्रांनो, कोणकोणत्या शास्त्रज्ञाने वर्गीकरणाच्या संबंधित काय काय सिद्धांत, थेरीज किंवा पद्धती मांडलेले ते देत असताना क्लिअर कट मांडून दिलेले वेगवेगळ्यामध्ये, जसं की अरिस्टॉटल असेल, थिओफ्रस्टिस असेल, असेल कॅरोलस लिनियस असेल, तर हे वेगवेगळ्या सायंटिस्टच्या वर्गीकरण पद्धती आहेत, हे कम्पॅरेटिव्हली मांडलेले आहेत. या कारणामुळं ते समजणं सोपं जाईल. यानंतर वनस्पती वर्गीकरण करत असताना फॉर एक्झाम्पल थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा तीन उपगट आहेत. या तिघांची मांडणी करत असताना पॅराग्राफ टाईप न देता मित्रांनो वेगवेगळं दिलंय. जसं शैवालामध्ये शैवालांचा हॅबिटेट नावाचा सेपरेट पॉईंट दिले, शैवालामध्ये आढळणारे रंगद्रव्य नावाचा सेपरेट पॉईंट दिले, शैवाल अन्न कशाच्या स्वरूपात साठवतो तो सेपरेट पॉईंट दिले, यानंतर शैवालामध्ये असणारे उदाहरणाचे सेपरेट पॉईंट दिले आणि शैवालांचे प्रकाराचे सेपरेट पॉईंट दिले. म्हणजे कट टू कट तोडून दिलेलं आहे. आणि जेव्हा आपण पोस्टमॉर्टम करतो ना तेव्हा समजायला सोपं जातं, ऍक्सेप्ट करायला सोपं जातं, आठवायला सोपं जातं मित्रांनो. प्राणी वर्गीकरणामध्ये जर तुम्ही गेलात, कॉर्डेट्स आणि नॉन कॉर्डेट्समध्ये पण याच बेसिसवर वर्गीकरण आहे. जर तुम्ही नॉन कॉर्डेट्सचा अभ्यास करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल तर प्रोटोझोआपासून ते हेमिकार्डाटापर्यंत, म्हणजे प्रोटोझोआ असेल, पेरीफेरा असेल, Coelenterata, Platyhelminthes, Aschelminthes, Annelida, Arthropoda, Mollusca, Echinodermata, Hemichordata, आयोगाचे फेवरेट दहा गट आहेत. या दहा गटाचं कम्पॅरेटिव्हली काही गुणधर्म आहेत, जवळपास सहा सात गुणधर्म आहेत, कम्पॅरेटिव्हली आठ गुणधर्म आहेत. जे आठ गुणधर्म आहेत कम्पॅरेटिव्हली ते मी वेगळे दिलेत, कारण समजायला पाहिजे की कोणामध्ये प्रेझेंट कोण आहे आणि कोणामध्ये काय ॲबसेंट आहे. कारण आयोग जर विचारलं तर पहिला कॉमन गुणधर्मावर प्रश्न विचारतो, तिथून जर आयोग घसरला तर त्या संघाच्या पर्सनल गुणधर्मावर प्रश्न विचारतो आणि तिथून जर आयोग घसरला तर उदाहरणावर किंवा उपगटावर प्रश्न विचारतो. मग या पद्धतीने तोडून दिलेला आहे. यानंतर बॉटनीचा जर विचार केला तर वनस्पतीची रचना आणि कार्य या घटक टॉपिकच्या मध्ये मी सगळं कंटेंट कव्हर केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये वनस्पतीच्या रचनामध्ये पान असतील, मूळ असतील, खोड असतील, या सगळ्या गोष्टी. यानंतर जर बघितलं पुढं आपण काय पार्ट घेतलेला आहे ज्यामध्ये प्रकाश संश्लेषण सर्वात महत्वाचा पार्ट वनस्पतीमधला, ज्याच्यावर आयोगाचा भर आहे, तो एकदम डिटेल दिलं. भौतिकशास्त्रामध्ये दाब असेल, कार्य असेल, ऊर्जा असेल, या टॉपिकवर जास्त भर नाही दिलं कारण आयोगाचा या टॉपिकवर भर नाही आहे, गुरुत्वाकर्षणावर आहे, तर म्हणून गुरुत्वाकर्षण डिटेल दिलेलं आहे. ग्रॅव्हिटेशन, लाईट नावाचा टॉपिक आहे, लाईटची प्रॉपर्टी ज्याच्यामध्ये रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन, स्कॅटरिंग, आरसा, आरशामध्ये अंतर्वक्र आरशावर भर आहे, सपाट आरशावर भर आहे, म्हणून तो एकदम मांडणी सिस्टमॅटिक केलेली आहे. त्याच्यावर गणित विचारले जातात अंतर्वक्र आरशावर, तर गणिताचे स्पष्टीकरणासहित उदाहरण देण्यात आलेले आहे. भिंगामध्ये जे काय बहिर्वक्र भिंग आहे, कॉन्व्हेक्स लेन्स, त्याचे नियम असतील, त्यांच्यामध्ये मिळणाऱ्या प्रतिमा असतील, त्याच्यात एक सिक्वेन्स आहे, तो सिक्वेन्स दिलाय व्यवस्थित, कसं लक्षात ठेवायचं ते. मानवी डोळ्यावर प्रत्येक वर्षी प्रश्न विचारलं जातं, म्हणून बारकाईने कव्हर केले, प्रत्येक सेक्शनला जोडले. कॉर्नियाचं डिटेल काय आहे, इरिसचं डिटेल काय, पुपिलचं डिटेल काय, रेटिनाचं डिटेल काय, वस्तू जवळून पाहताना लेन्समध्ये काय बदल होतो, दुरून पाहताना काय बदल होतो, हे छोट्या छोट्या गोष्टीचा विचार केला गेलेला आहे पेपर पुस्तकामध्ये. केमिस्ट्रीचा जर विचार केला तर केमिस्ट्रीमध्ये पण त्या टॉपिकवर जास्त भर आहे जे आयोगाचा भर आहे. जसं अणु ॲटॉमिक स्ट्रक्चर, अणुसंरचना नावाचा टॉपिक आहे, कंबाईन असो किंवा राज्यसेवा असो, प्रत्येक वर्षी प्रत्येक पेपरला प्रश्न कन्फर्म आहे म्हणजे आहे. यासाठी ते टॉपिक करत असताना, ते टॉपिक लिहित असताना खूप छोट्या छोट्या गोष्टीचा भर दिलाय की नेमकं कुठं विद्यार्थ्यांना मार्क येऊ शकतो, आयोग कुठं फसू शकतो आणि मुलांना कसं लक्षात राहील या पद्धतीने मांडणी करण्यात आलेली आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंत अणुसंरचना असेल, किरणोत्सारिता नावाचा टॉपिक असेल ज्याला रेडिओ ॲक्टिव्हिटी म्हणतो. यानंतर जर बघितलं मेटल नॉन मेटलचा टॉपिक असेल, कार्बन कंपाऊंड नावाचा टॉपिक असेल, या टॉपिकवर प्रत्येक वर्षी प्रश्न आहेत. आणि या टॉपिकची मांडणी करत असताना एकच डोक्यात ठेवलं मित्रांनो की तुम्हाला ते कसं समजून येईल आणि कसं लक्षात राहील. राज्यसेवेला खास करून नवीन काही प्रश्न दिसतात ते दोन टॉपिकवर आहेत, एक केमिकल बॉन्ड नावाचा टॉपिक आहे आणि दुसरं कंपाऊंड नावाचा टॉपिक आहे. आणि या दोन्ही टॉपिकची मांडणी मी व्यवस्थित केले की नेमकं कोणता प्रश्न येऊ शकतो, कोणत्या टॉपिकवर युनिटवर प्रश्न येऊ शकतात, कोणत्या टॉपिकवर गणितावर प्रश्न येऊ शकतात, कोणत्या टॉपिकवर कन्सेप्टवर प्रश्न येऊ शकतात, कोणत्या टॉपिकवर फॅक्च्युअल डेटावर प्रश्न येऊ शकतात, अशा पद्धतीने विचार करून मांडणी करण्यात आलेली आहे. प्रत्येक चॅप्टरमधील प्रत्येक पानावरील प्रत्येक लाईनवर विचार करण्यात आलेला आहे. आणि हेच कारण आहे की पुस्तकाची जी साईज आहे ती पाचशे प्लस पानं न जाता तीनशे सोळा पानावर थांबलेली आहे. या कारणामुळे तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त वाचन, संकल्पना क्लिअर आणि जास्तीत जास्त रिव्हिजन होणार आहे. पुस्तकाची किंमत जर बघितलं चारशे एकोणपन्नास रुपये, पण डिस्काउंटमध्ये जाऊन तुम्हाला पुस्तक दोनशे नव्वद रुपयाला पडणार आहे. तर चालतं, तुम्हाला पुस्तक आवडेल ही अशी अपेक्षा करतो. पुस्तकाचा फायदा येणाऱ्या काळात होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला होईल. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना पुढे होणाऱ्या भविष्यात परीक्षेसाठी परीक्षा परीक्षा ज्या होणार आहेत त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.